वाठोडा_शुक्लेश्वर_म्हैसपूर मार्गावरील डांबरीकरण रस्त्याच्या कामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापर होत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये या मार्गाचे डांबरीकरण रस्त्याचे काम मोठ्या जोमाने चालू आहे. परंतु या रस्त्यांच्या कामांमध्ये वापर करण्यात येणाऱ्या मुरुमाची गिट्टी असल्याने रस्त्याचे काम निकृष्ट साहित्याचा वापर करण्यात येत आहे. त्यामुळे हा रस्ता किती दिवस टिकणार असा प्रश्न सामान्य जनता करीत आहे. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने बारकाईने लक्ष देऊन या रस्त्यामध्ये वापर करण्यात येणाऱ्या मटेरियलची पाहणी करून उत्कृष्ट दर्जाचा रस्ता करण्यात यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होत आहे.
रेग्युलर अपडाऊन आहे. कमी टॅक्सी परमिटच्या गाड्या चालतात आमच्या, कमीत कमी 35-35 गाडी चालते. त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरनी अशा पद्धतीचा रोड बनवायची पद्धत वापरली आहे की सर्व रोडवर गिट्टी बिछवून ठेवून दिली. सर्व अपडाऊन लोक करतात, कोणी पेशंट राहते, कोणी काही राहते. एक साईड क्लिअर करून अपडाऊनसाठी स्पेशल रोड सोडायला पाहिजे, पण त्यांनी पूर्ण रोडवरती गिट्टी बिछवून ठेवली आहे आणि सर्व गाड्यांचे कामं निघत आहे, क्लच प्लेट जळत आहे. कमीत कमी 3 ते 4 गाडी आमची बंद पडलेली आहे आणि सर्व टॅक्सी घरी उभी करून सर्व लोक घरी बसलेले आहे आणि बाकीचे लोक सर्व जंगलांचे रोड पकडत आहे. आणि यांनी कॉन्ट्रॅक्टरनी दखल घेऊन सर लवकरात लवकर हा रोड क्लिअर व्हायला पाहिजे, कारण खूप त्रास होत आहे. पब्लिक सर्व पैदळ अपडाऊन करत आहे त्या रोडनी. आणि बाकी आता 29 तारखेला यात्रा वगैरे आहे, त्यामध्ये पब्लिक अपडाऊन करणारच आहे. यांची पद्धत यांनी बदलून रोड क्लिअर करायला हवा.
रस्त्याचे काम मंदगतीने सुरू असल्यामुळे ये जा करणाऱ्या वाहन चालकांना या रस्त्याच्या कामामुळे मोठा अडथळा निर्माण होत आहे.